लंपी जायची वाढली असते का ह्याच्या अंगावर येऊन टेंगळ आली असती. डॉक्टर म्हणला सगळं बरं झालंय, फक्त ते खालची जी गाठ आहे ना सूज. हा हे बघ इकडे बघ इकडं, हे कुठंच फोड नाही, कुठंच अख्खं मऊ आहे.
मग हे वरूनच दिसतंय ना.
हा.
सगळं जागच्या जागी.
हा मग ते काय आलं, फक्त ती खाली सूज आहे का, त्या सुजामुळे त्याला खाता येईना आणि त्यांनी खाल्लं नाही म्हणून त्याच्या अंगात ताकद नाही बस.
आता आपल्या पण नारड्याला जर जखमा झाल्या आपल्याला काय खाता येते?
नारड्याला जखम आतून त्याला काहीच नाही, वरून सूज आलीत ना. आता इथं तुमचं एवढं सुजलंय, तुम्हाला असं तोंड उघडाय त्रासच होणार ना.
आणि त्या सुजामुळे त्याला काही खाता येत नव्हतं आणि तो खात नव्हता म्हणून त्याच्या अंगात ताकद राहिली नव्हती आणि म्हणून त्याला उभं राहता येत नव्हतं आणि बसल्यावरती नीट बसता येत नव्हतं. बसला की डायरेक्ट असंच लावडायचा.
आता औषध बिवषध प्याले आणि जरा ताड बसवा म्हणून आहे ना तिकडे ते दबडं लावले, मग तसं लवंडून नाही झोपत, असं बसले सरशी आहे ना पुढचं खायला तरी सुरुवात केली त्यांनी, कारण त्यांनी 2 दिवस काहीच खाल्लेलं नाही एवढं म्हणावं असं. आजच त्यांनी खायला सुरुवात केली. 2 दिवस त्याला बळबळ चालत होतं तेव्हा ते खात होतं, पण आज स्वतःच्या मनाने खायला सुरुवात केली. विठ्ठलाची कृपा. दोरं चालू आहे. मा अवतार बघा, अक्क म्हणजे त्याचा लेप अख्ख्या अंगाला लागलाय. मग आंघोळ करून घेतो. मला वाटत ह्याच्यामुळं आज पण ब्लॉक पडन म्हणून, आज पण ब्लॉक पडणं अवघड आहे. बघू जमलं तर आज ब्लॉक टाकेन, नाही तर तुम्ही समजून घ्या की माग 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 ब्लॉक का कमी येत होतं, ह्याच्यामुळे येत होतं.
काय केलं?
नाही ब्लॉग आता म्हणलं पण अवघड आहे म्हणलं, आता काही कॅन्सल होतं ना आजचे दिवस ब्लॉग नाही हे नाही धावलं, पण जेव्हा पुढे टाकेन तेव्हा लोकांना कळून ब्लॉक काही येत नव्हतं.
ह्याचं लावलं का? हा हा हा.
कृष्णाचं खा बाबू.
सकाळी उठल्यापासून रात्री झोपतपर्यंत कृष्णाच्या इलाजात मी कधीच कमी पडून नाही दिली. त्याच्यात डॉक्टर तर चालूच होतं, त्याच्याचबरोबर मला जे आयुर्वेदिक उपाय कळत होतं ते पण मी सगळं चालू केलं होतं. पण आमचा सगळा केलेला इलाज फेल जात होता, कारण की आपला कृष्णा काहीच खात नव्हता. त्याला बळबळ चारलं तरी त्याला खावत नव्हतं, पण तरी डॉक्टरांचं हेच म्हणणे होतं की हा नीट होईल. त्याचा शेवटचा अख्खा आठवडा कृष्णा फक्त दुधावानं डॉक्टरने दिलेल्या टॉनिकवरतीच होता, पण तो लवकरच नीट होईल आणि खायला लागन हा मनाला दिलासा होता. पण हा दिलासा पण लवकरच तुटणार होता आणि आपला कृष्णा कायमचाच आपल्याला सोडून जाणार होता. पण त्याच्या जायच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीच असं मनात आलं नाही की आपला कृष्ण आपल्याला सोडून जाईल. शेवटपर्यंत असंच वाटायचं की कृष्णा दुसऱ्या दिवशी खायला सुरुवात करीन आणि बरा होईल.
आता कृष्णाच्या अशा हालत बघून लय वाईट वाटत, कारण आता काही दिवसापूर्वीच कृष्णा म्हणजे असा होता की म्हणजे एवढा नटखट, एवढं म्हणजे की मला आता बोलता पण नाही कसं होता काय होतं तुम्ही बघत आहेच व्हिडिओमध्ये. बाई त्याच्या जवळ कंत पोरगे होते, त्याला लगेच मारायकडे धावणार, काही येड्यावानी करणार, नाही तर खायला टाकायचं म्हणलं की पटापटा खाणार. पण आता मस्ती करीत नाही काय नाही, नुसता गप्प पडून असतो. खायचं आता काय झाले, सकाळी फक्त एक एवढी एवढी गिन्नी बॉलचे 2 कांडके खाल्ल्यात, एकदम पातळ, त्याच्यावर काही खाल्लं नाही काय नाही, दुधावरची. डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर म्हणला 2-3 दिवस असं होतं की जनावर काहीच नाही खात नाही पित नाही, दूध पाजत राहा. मग दूध पितोय, आता कवर होईन ते सगळं देवाच्या हातात आहे आणि आपल्या प्रयत्नावे आपण कृष्णा नक्की नीट करू आणि कृष्णा नक्की नीट होणार ना आधीच्या गतच परत नटखटपणा करणार आहे ना बाबू?
आणि हाच होता आपल्या कृष्णाचा शेवटचा दिवस. त्या दिवशी मी दररोजचा सारखा त्याच्यापाशी बसलो, त्या संग गप्पा मारल्या, त्याला चोंबाळलं, पण मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं की ह्याच्या दुसऱ्या दिवशी असं काही होईल की कृष्ण आपल्याला कायमचा सोडून जाईल.
गड्या असाच मांडीवर बसल्या बसल्या झोपलाय, डोळं पण ते अख्खे मिटलेले नाही, तसेच डोळे थोडे उघडे. झोप झोप झोप. आणि देवाकडं प्रार्थना करा की आपला कृष्णा परत नीट होऊ दे, आधीच्या गतच नटखटपणा करू दे. कारण की मला आता ह्यो असं भगवाना देवाला बोला की आपल्या लाडक्या बाळाला लवकर नीट करा, आहे ना बाबू? परत नीट व्हायचे ना आधीच्या गत, नखरं करायचेच ना. थोड्या वेळ चोंबाळला आणि आता एखादी काडी खायला लागलेला आहे. बरं झालं देवाच्या कृपा.
त्या दिवशी माझ्या कृष्णाने माझ्या हातून खाल्लं, पण मला वाटलं पण नव्हतं की हे मी त्याला शेवटचं चारतोय. कारण की त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळ तर झाली, पण आपल्या आयुष्यात ती उजड नाही तर असा काळोख घेऊन आली. कारण की आपल्या कृष्णाने आपली साथ सोडून दिली आणि इच्छा नसताना पण त्याला आपल्यापासून कायमचं दूर करायची ही वेळ आली. कृष्णा माझ्यासाठी माझ्या गोट्यातला एक पशु नव्हताच, तर तो माझा भाऊ होता, माझ्या परिवाराचा एक हिस्सा होता आणि त्याची उणीव कायम मला भासत राहील. मी त्याला शेवटचा निरोप देत होतो तरी आतून मनातून वाटतच नव्हतं की कृष्ण आपल्याला सोडून गेलाय. असं नुसतं वाटत होतं की कृष्णाने आत्ता उठावं आणि पळावं आणि आधिगत उधळावं. पण ही गोष्ट होणं आता पूर्णपणे अशक्य होतं. म्हणून कृष्णाला शेवटचं मन भरून पाहिलं आणि कृष्णाला कायमचा निरोप दिला.